नमस्कार, मी डॉक्टर पंढरी इंगळे आपल्या YouTube चॅनलवर स्वागत करतो. आज या ठिकाणी 7 दिवस गडचिरोलीवरून पेशंट आले होते. गडचिरोली पण कुरखेडा तालुका तिथं त्यांचं गाव आहे. स्वतः मेडिकल व्यवसाय करतात आणि मागील एका वर्षापासून AVN येत असते. AVN सोबत सोबत त्यांना सर्वायकलमध्ये सुद्धा C4, C5, C3 मध्ये डिस्क बल्ज होता. तसेच L3, L4, L5 तिथे सुद्धा प्रोट्रुशन आणि डिस्क बल्ज होता. असे सगळे याला ते त्रस्त होते. वाताचा सुद्धा त्यांना त्रास होता. जर आपण हिस्ट्री बघितली तर त्यांनी काही प्रोटीन वगैरे तब्येत चांगली राहण्यासाठी घेतले होते आणि सोबत कोविडचा पण त्यांना संसर्ग झाला होता. असं सगळ्या गोष्टी एकंदरीत बघता त्यांना मागील 1 ते 1.5 वर्षापासून अचानक पायामध्ये त्रास व्हायला लागला आणि मग त्यांना AVN diagnose झालं. भरपूर ठिकाणी त्यांनी दाखवलं, परंतु सर्जरी करायची नव्हती आणि आमचे मित्र डॉक्टर विवेक आकरे आणि नाकाडे सर यांनी त्यांना आपल्याकडे पाठवलं आणि खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी आमच्या ट्रीटमेंट 7 दिवस या ठिकाणी राहिले, व्यवस्थित ट्रीटमेंट केली. आणि आज कसं वाटतं त्यांना आपण विचारूया. आमच्या प्रेक्षकांना नाव सांगा तुमचं.
नमस्कार, मी मंगेश भगवंतराव वानरे, मुक्काम पोस्ट कुराडा, तालुका कुरखेडा, जिल्हा गडचिरोली. मी सरांकडे 7 दिवसाची EVNची ट्रीटमेंट घेतली. मला 7 दिवसामध्ये 40-50% रिलीफ मिळाला आणि मला जो त्रास होत होता तो त्रास 50% तरी कमी झाला. तर मी सांगू इच्छितो की ज्यांना पण असा त्रास आहे, EVNचा त्रास आहे किंवा कोणत्या बोनचा त्रास आहे बॉडीमध्ये, त्यांनी सरांची ट्रीटमेंट घ्यावी आणि Gangai Hospital पंचकर्म जे आहे चिखलीमध्ये, तिथे येऊन सरांचं मार्गदर्शन घ्यावं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथे आल्यानंतर मला एकदम म्हणजे असं आनंदाचं वातावरण मिळालं. सरांची जे हे आहे स्वभाव आहे सरांचा, तो खूप जबरदस्त आहे आणि सरांचा स्टॉक पण इतका ऍक्टिव्ह आहे की तुम्हाला बिलकुल 7 दिवस कोणताच त्रास होणार नाही. आणि ट्रीटमेंट घेताना पद्धतशीर आपण जे काही पंचकर्म करतो ते स्टेप बाय स्टेप बाय आपल्याला इथे सर्व प्रकारे दिल्या जातात.
पण तुमची सुरुवात कशी झाली होती AVNची?
हा सर, मी जे माझी सुरुवात आहे.
कारण की भरपूर पेशंट याला इग्नोर करतात. आपल्याला तुम्ही मेडिकल फील्डमध्ये होते तरी तुम्हाला डायग्नोज होण्यासाठी 1 वर्ष लागलं. ते जर लवकर डायग्नोज झालं असतं, तुम्ही लवकर आले असते तर आज तुम्ही लवकर तुमचं रिव्हर्स झाला असता.
येस सर.
तर अशा पेशंटपर्यंत जे की ज्यांना त्रास होतो त्यांना काय सांगाल तुम्ही?
असं तर आम्ही जसं मी स्टेरॉइड घेतलं होतं, मला बॉडीचं पेन होत होता, तर म्हणजे स्टेरॉइडचं मात्र मी खूप जास्त टॅबलेट घेत होतो स्टेरॉइडच्या, त्याच्यामुळे मला हा आजार झाला. आणि दुसरी गोष्ट मला सांगायचं असं आहे की ज्यांना पण हा त्रास असेल त्यांनी कोणतीच ट्रीटमेंट न करता पंचकर्म जर केलं तर सगळ्यात बेस्ट रिझल्ट निघू शकतो. कारण मी पण ऑपरेशन पण गेलतो, पण मला ऑपरेशन करायचं नव्हतं. सरांचे व्हिडिओ मी YouTube मार्फत बघितले आणि मला माझा आत्मविश्वास असा वाढला की सरांजवळ गेल्यानंतर माझा प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आणि 7 दिवसाची ट्रीटमेंट घेतल्यानंतर मला खूप चांगला रिझल्ट मिळाला
बरं, सोबत तुमचा लंबरचा पेन होता, सर्वायकल, त्याचा काय सांगाल? ते पण आपण तुमची कटी बस्ती करून दिली, सर्वायकलची बस्ती करून दिली, त्याचा पण कुठला पेन होता आता राहिला का काही?
त्याचा. हां सर, सरांनी नाही नाही सर, आता तो प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे आणि त्रास होता
बरं, सोबत त्यांना डोळ्याचा सुद्धा त्रास होता, त्याचा सुद्धा आपण नेत्रतर्पण या ठिकाणी करून दिलं त्यांचं. त्याच्याबद्दल जर सांगा किंवा नेत्रतर्पणचं कसं वाटलं तुम्हाला?
सरांनी कंटिन्यू मी 7 दिवस नेतो तर पण सरांनी मला करून दिलं. त्याच्यानंतर मला जे माझा जसं चष्मा मी आता लावत होतो आणि चष्मा काढल्यानंतर मला दूरचं व्यवस्थित दिसत नव्हतं, ते आता मला चांगलं व्यवस्थित थोडं दिसायला लागलं.
बरं.
तर असे कोणी रुग्ण असतील जे AVN किंवा सर्वायकल प्रॉब्लेम असेल, डिस्क बल्ज असेल, डिस्क हर्निएशन असेल, मणक्या संबंधित काही असेल, गुडघ्याचा त्रास असेल, नी रिप्लेसमेंट करायच्या स्टेजवर जरी आले असेल तरी या सगळ्या आजारांवर आमच्या Gangai Hospital इथे मी स्वतः अतिशय चांगल्या पद्धतीने विना ऑपरेशन उपचार त्या ठिकाणी करतो आणि अतिशय माफक दरात आपण ते उपचार करतो. असे जे रुग्ण असेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ जरूर पोहोचवा आणि आयुर्वेदाचं ज्ञान घराघरापर्यंत पोहोचवायचं आहे आणि विना ऑपरेशन आपल्याला अशा जे त्रस्त असतील त्या लोकांपर्यंत खरोखर हा व्हिडिओ पोहोचवा. धन्यवाद. जय आयुर्वेद. अशी मांडी मारत होते का तुम्ही?
येस, नाही सर, नाही सर, खूप पेन होत होता मला, मांडी जमत नव्हता.
आता मांडी जमायला आता झोपून दाखवा एकदा.
आता काही प्रॉब्लेम नाही सर.
हा पायवरती उचलून घ्या. ओके, बढिया. असा पाय त्यांचा ज्यावेळेस आले होते हलत पण नव्हता हा पाय. आज पूर्ण 90 डिग्री मध्ये जर आपला पण नॉर्मल पीपलचा पण जाणार नाही एवढा त्यांचा पायवरती जात आहे. तो पण दाखवा, दोन्ही घेऊन दाखवा असे. ओके, बढिया. बस बस बस. तर आयुर्वेदाने आपण उशीर आराम पडतो म्हणतो, पण 7 दिवसामध्ये कुठल्याही प्रकारचा आपण तुम्हाला काही पेन किलर दिलं का?
नाही सर.
कुठलं पेन किलर दिलं नाही, कुठलं इंजेक्शन दिलं नाही आणि अतिशय चांगला आराम त्या ठिकाणी मिळाला. तरी गरजू रुग्णांपर्यंत हा व्हिडिओ जरूर पोहोचवा. धन्यवाद. जय आयुर्वेद.